ठाकरेंकडून नितीन सावंत यांची उमेदवारी निश्चित, घारेंच्या पक्षप्रवेशाच्या चर्चांना पूर्णविराम. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय हालचालींना वेग येताना दिसून येत आहे. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकींवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाची आढावा बैठक मातोश्रीवर पार पडली. या बैठकीला ठाकरे गटाचे नितीन सावंत, जिल्हा प्रमुख मनोहर भोईर, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत विधानसभा अधिकारी संपत हाडप यांच्यासह शिवसेना व युवासेना पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नितीन सावंत यांना तुम्ही कामाला लागा असे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघातून नितीन सावंत यांची उमेदवारी आता निश्चित झाली आहे. नितीन सावंत यांची उमेदवारी निश्चित झाल्याने शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. दरम्यान नितीन सावंत मतदारसंघात जोरदार मतबांधणी करत असून निवडणुकीच्या दृष्टीने ते सुद्धा जोरदार तयारीला लागले आहेत. लोकसभा निवडणुकीत संजोग वाघेरे पाटील कमालीची लीड मिळवून देण्यात महाविकास आघाडी, प्रामुख्याने ठाकरे गट नक्कीच यशस्वी राहिला आहे. त्यामुळे आजच्या उद्धव ठाकरेंच्या भेटीत त्यांनी मतदारसंघात शिवसेनेची ताकद कशा प्रकारे आहे याचा आढावा नक्की दिला असणार. त्यामुळे विधानसभेला आपला विजय निश्चित होणार याचा ठाम विश्वास नितीन सावंत यांनी उद्धव ठाकरे यांना दिला असणार. दरम्यान नितीन सावंत यांच्या उमेदवारीने राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचा ठाकरे गटात प्रवेश या चर्चांना आता ब्रेक लागणार आहे. सुधाकर घारे ठाकरे गटात प्रवेश करून निवडणूक लढवतील अशा सुरू असलेल्या चर्चांना आता नितीन सावंत यांच्या उमेदवारीने पूर्णविराम लागणार आहे. त्यामुळे येणारी विधानसभा निवडणूक मोठी रंगतदार होईल यात शंकाच नाही. नितीन सावंत यांच्यासमोर कोण कोण उमेदवार असणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारधी, कर्जत.